कोण आहे हे ओळखा तुम्ही. आणि चष्मा घातलेली आहे. कोण आहे? कोण आहे तू? नाव काय आहे तुझं? आ?
Mamata Pandey.
तर आपली अम्मा आहे आणि खूप छान गाऊन घातले, चष्मा घातले. तिच्यामध्ये एक वेगळी फुर्ती आहे आणि ती खूप कॉमेडी आहे. दुःखी पण राहते ती, पण तेवढीच ॲक्टिव्ह पण आहे. थोडंसं मार लागलेलं आहे शरीराला म्हणून थोडंसं, पण खूप हुशार आहे ती. हुशार आहे का तू? काय नाही भाषा कळत, पण ती सारखी बघते आपल्याकडं. छकुले, काय म्हणते अम्मा?
हो. मी चांगले तू म्हणती.
मी चांगली आहे म्हणते.
हा, तुला म्हणते आई.
मला चांगली आहे म्हणते तू?
हा, మంచిగున్నావు.
मी चांगली आहे, मी चांगली आहे.
हा.
आ मग एक दी तिकडं, इथं दी.
हा.
बघा मला पप्पी पण देते. लय बोटं मुडते माझ्यावर, लय प्रेम करते ती माझ्यावर. ह्यालाच म्हणतात खरं प्रेम.
आई पण प्रेम, आई पण प्रेम करते आम्हाला.
बघा. हां आ
आई पण आम्हाला प्रेम करते.
हा, मी सगळ्याला प्रेम करते छकुले, पण बघ ना ती कशी आहे.
मग हा, मग
तिला भाषा नाही कळत, भावना कळतात नेहमी मी म्हणते.
नाही.
हा ना, आज तर चष्मा घालूनच तुमच्या समोर हिरोईन बसलेली आहे.
हो, हिरोनी.
छकुलीला दे ना चष्मा, छकुलीला दे ना चष्मा.
ఈ మంటుంది అమ్మ, ఈ మంటుంది ఇదిలా.
<laughs> नटायचं किती येडे. हा, कशी दिसते तुमची छकुली?
మంచిగా ఉన్నది.
हा, म्हणजे कोण
బాగున్నది. మంచి.
छान. छकुली पण छान दिसते, एक नंबर दिसते. हा ना छकुली?
माझी आई,
सगळ्याची आई आहे.
माझी आई
सगळेजण माया करतात, खूप प्रेम करतात माझ्यावर.
आपल्याला माया करते आई. मग
आणि किती नशिबाने मी, माझ्यावर एवढे प्रेम करतात हे लोक.
मग आमचं नशीब किती चांगलं आहे.
बापरे बापरे.
कुठं होत नाही असं.
हा,
इकडंच आहे आम्हाला लय माया आहे आई तुमचं.
लय माया आहे.
कोण नाही करत असं, तुम्ही करते आई आम्हाला माया. तुमच्या माया आमच्या
तुम्ही पण करते की प्रेम माझ्यावर?
करते, पण तुमच्या लय माया आहे आई, लय लय माया.
काहीतरी चष्मा घालून डबलच बोलायला लागली. तर आपली अम्मा, आपली छकुली, सगळेच खूप छान बाळ आहेत. हे गोंडस बाळ आहेत आणि खूप माया करतात माझ्यावर. हा ना,
हां हां हां.
मस्त आहेत सगळे. अम्मा तर माझी वेगळीच आहे. आताच वैशालीने चहा करून दिलाय आणून आणि मस्तपैकी आम्ही चहा पितोय सगळेजण. आणि आज मीही वरती आले सगळ्या आजी लोकांबरोबर चहा प्यायला. अम्मा मंचकुन्ना चायची चुस्की.
అమ్మ మంచిగున్నా
हा, चेस चेस.
చాయ్ తీసుకో.
हा हा, सगळ्या चेस करायले माझं बघून.
తాగాను అమ్మ కానీ చాయ్.
<laughs> लय भारी आहेत आजोबा.
घे.
हा, चेस प्या.
प्रत्येकाने प्रत्येकाचं लावा. घे, तू तिला.
एकदम मस्त झालाय.
चहा मस्तच असतो, बेस्ट.
बेस्ट झालाय.
तर खरंच आमच्यासारखा असा तुम्ही पण चहा प्यायला या माझ्या आजी आजोबांबरोबर मस्तपैकी. असा गोळ्या मिळ्यानी बसतो आम्ही आणि संध्याकाळी कधी तर चहा पितो. तर कसा झालाय चहा?
मस्त झालाय, मस्त.
मस्त. घ्या एक एक चुस्की. चांग भलं. तर आणि ताई तर समोरच बसल्यात. आणि ताई पेपर वाचायचा ना? हा, काय करताय? आम्हा काय करून दाखवते? हे काय? कलावती आजी पण होय आम्हा. हे बघा, कलावती आजीला पण बघून हिंडत होती आता इकडं. काय तसलं वत्सला मावशी मला काय करते काय माहित बोट करून. काय काय झालंय? आनंदी आहे का तुला? पैछा कुले काय म्हणते तुझी मैत्रीण?
चांगले आनंद आहे.
आनंद आहे?
आज लय खुशी आहे.
आ का बर
खुशी आहे.
आज लय खुश आहे ना.
खुश आहे? गरबा खेळायला लागली काय की?
हा.
काही कधी आम्हा आमची काही कधी करते, मस्त आनंदी राहते. पण ती आता एवढ्यात खूप छान राहते. म्हणजे माग माग त्या का त्या का ह्याला म्हणतात जीवन जगणं. दुःख तर होतं तिला आणि आहे, तरी पण ती आनंदी खुश राहायचा प्रयत्न करते. हा, वा वा, मस्त. चालता येत नव्हतं, सारखं काय ना काय होत होतं. नाचायला खूप छान येतं तिला. होय मामा?
छान येते ना सर, आज लय खुशी आहे ती.
हा, काय खुशी झाली तिला, खूप खुशी झाली तिला. मंगल मावशी का अम्मा अशी करतेय?
हा.
आनंदी आहे का आज?
हा.
छकुले अग बाय गे छकुलीला, अग बाय गे छकुलीला माया पण करते. अगं बाय गे, आप पप्पी पण घेते आता.
हे बाई.
चला त्या आजी घे तुझ्या मांजराला. छान छान मस्त. काय झालं तुला? काय झालं तुला? अगं बाय हात जोडते. काय एवढा डान्स करायला लागली तू? अशीच हसत राहा सारखं, तू सारखी हसत राहा, अशी छान हसत राहा. सांग मी काय म्हणले तिला सांग म्हणा. अम्मा म्हणते हसत राहा म्हणते म्हणा.
हे बघ. नागाला नागाला हा हा नागाला.
हा, आनंदी राहा सारखी. चला मावशी, कसला डान्स केला?
मस्त लय छान झाला.
आली का अक्का? आली बाय अक्का. काय म्हणायचंय आता अक्का अम्माच्या नाच डान्सला तुला?
काय तिची भाषाच आपल्याला समजत नाही, ओळखू येत नाही, तर काय बोलावं.
बघ हे बघ अक्का, भाषा न समजू दे, कुठलं काय न समजू दे, पण ती किती आनंदी राहती ह्याला महत्व आहे.
पण छान डान्स केला. हा.
कळलं का?
हम्म.
हा, कधी बोलती का कुणाला रागावून? हम्म हम्म खुश आहे माझी बाय, खुश आहे खुश आहे, असंच राहतो आनंदी.
आनंद आनंद.
तिचं नाव का?
आकाबाई आल्या. आकाबाई काहीतरी आता म्हणणारच. आमचा आकाबाईचा एक पॅटर्न आहे की ती सारखा कोणाला ना कोणाला काय म्हणण्यावर असतो आणि दात एखादा असतं बाबा तसं, तर ते आहे आमच्याकडे एक नमुना आहे का नाही. आणि आम्ही लक्ष पण देत नाही ती काय बोलते ती. कसं व्हायचं लक्ष दिलं तर होय. पण आहे तिचं, ती पण प्रेमळ आहे. पण नेहमी म्हणतात ना काही माणसं फटकन बोलणारी असतात, त्याच्यातली एक आक्का आहे.
आपण नाही बाय कोणाला महागारी बोलत नाही, काय नाही काय नाही.
बघा तिनं मान्य केलं की मी माघारी बोलत नाही म्हणून. आता आणि ताई पेपर वाचतात. कलावती आजीला नाचलो ना आम्हासोबत, कलावती आजीला पण नाचा वाटतं भरपूर. बसा बसा, कुचो कुचो, काय मनात आलं ना ती करते ती.
कुशो ये कुशो.
खरंच आहे, पण जसं वाटेल ना तसं जगलं पाहिजे, मनात येईल तसं राहिलं पाहिजे आनंदी. लुसू काय बघितला का आम्हाचा नाच काम? तू बघितला? हा बघितलं म्हणते. कुंभार मॅडमचं चाललंय कपडे वाळू घालायचं ते. काय बरे हो का? उन्हात बसतात का स्वेटर घालून इकडे येऊन बसतात? ऊन घ्यायचं थोडंसं अंगावरती चटका. आंघोळ केली का नाही? हा नाही केली? काल केली ती. एक दिसाड करताय. मस्त.
उभे चक्कर मारा ना,
काय चाललंय कुंभार मॅडमचं?
सकाळच्या पारी चक्कर मारा म्हटले.
आजोबा राम राम
ऐका,
राम राम रामकृष्ण हरी.
राम राम. रामकृष्ण हरी.
लयच बाबा धोतर फितर पांढरं शिपट आणि शर्ट.
नाही तर बसलो होतो.
आंघोळ झाली का?
होय, आंघोळ केली, चायनी घातली आंघोळ, फाट
आंघोळ केली त्यांना, आंघोळ घातली, व्यवस्थित आंघोळ केली.
कोण घातलं?
फाट घातली.
कुंभार मॅडमने.
हा
हा, गरम पाणी
गरम पाणी नेऊन?
हा, गरम
नेऊन घातली.
कोणी गार पाण्याने काय करायचं नाही.
पाणी.
नाही, आज घातली, दिसाड घातली.
एक दिसाड आंघोळ करताय का? बर,
दुखणं आले मग आपल्याला करायला लागतं. मग म्हटलं दिसाड करा आंघोळ्या, म्हणजे दुखणं येत नाही आपल्याला.
दिसाड करा.
हा,
बर बर, तुला माहित आहे सगळं. बरोबर.
दिसाड करा म्हटलं.
हां,
आणि आज त्यांना धोतर घाला म्हटलं, धोतर धुवून निघाल आपलं, धोतर घाला म्हटलं.
धोतर घाला.
हा,
बर, घालू दे घालू दे. छान मस्त चप्पल फिप्पल पायात.
व्यवस्थित कडक मध्ये, कडक मध्ये राहते.
चप्पल घाला येत नव्हता. हा कडक मध्ये.
हा,
हम्म, मस्त छान.
कपडे बिपडे घालून कडक मध्ये राहते.
मग
बसले.
बसले. हं, एकटंच बसायचं, बोलायचं नाही कोणाशी, काय नाही. त्या आमाकून शिका जरा. बघा तिच्याकडं, ती कशी आनंदी राहते. हे बघा मंगल मावशी पण खुश आहे. हे बघा मृदुला आजी, एक पाय वरी एक पाय खाली. काय चाललंय? काय म्हणते, बरी आहे का?
बरी आहे.
बरी आहे. काय म्हणते पेपर मधली बातमी?
दिले आहे एक एक ते नवरदेवानी रेल्वेची थांबवली गाडी.
हा का?
ते
वाचा वाचा.
सारेन सरकार करून
जुलीला भेटून जाऊ ना. जुली
आश्रय.
काल सुटली होती, काल सकाळी सुटलेली, संध्याकाळी आठ वाजता हातात आली आमच्या ही. सगळं गाव फिरून येते ही गाव.
म्हणजे हुशार आहे.
हा जुली हुशार आहे,
ती काय करते, कडीतून काढी ती साखळी. काय करायचं तिला?
कडीतून काढती साखळी.
ह्या काय यातून काढी ती, हो का, या काय यातून काढी ती.
ते बघ साखळी ना, ती जाऊ दे की आता कशी सांगायलाच का म्हणून तिला माघारी फिरून बघते तुला.
हा
आजोबा एकदम कडक मस्त. बघा कुंभारचं सगळं धुणं धुवून झालेलं आहे, सगळ्याचं धुणं धुवून चकाचक वाळू घालून सगळ्याला आंघोळ्या घालून तिचं काम ओके. रविवारचं तर आमचं आहे ना वीस लोक आहे आम्ही, पण आमचं काम आहे ना रविवारचं तर साडेनऊ ते दहाला सगळं काम होतंय आपलं. किती वाजता काम होतंय?
साडेनऊ ते दहा.
दहा वाजता बरोबर आपलं काम.
होतं ना?
हा
झालं कुमार मॅडमचं काम झालं का सगळं काम?
काम आवरलं.
कुमार मॅडमचं आजोबांना आंघोळ घालून झाली सगळ्याला, भंडारीने आंघोळ केलेली नाहीये. बाकीचे लोक असे बसलेले आहेत सगळे, चहा बिस्किट दिलेले, आता नाश्त्याला येणारे बाहेरून.
सगळ्यांना दिलं, त्यांना बी खाली घातलं.
हम्म.
त्यांना म्हटलं खाली चक्कर मारा तुम्ही, तोवर मी येते.
हा बर.
कोणला जाऊन चक्कर मारा, मी मोकळे झाले, मी चक्कर मारेन म्हटलं.